नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी आज तुम्हाला चार ते चार या टिपक्यांच्या साह्याने खूपच सुरेख आणि आकर्षक अशी रांगोळी काढून दाखवणार आहे. यासाठी आपण आधी मोठे मोठे असे चार ते चार टिपके मांडून घ्यायचे आहेत, जशी मी काढत आहे तशी. टिपके काढून झाल्याच्या नंतर आपण चार चार टिपके जोडून मोठा चौकोन काढून घेत आहोत. चौकोन झाल्याच्या नंतर आपल्याला उभ्या दोन्ही बाजूस अशा रेघा काढून मध्ये तीन लाईन्स काढून घ्यायच्या आहेत. प्रत्येकच साईडला आपण उजव्या, डाव्या आणि वरच्या आणि खालच्या साईडला अशा पद्धतीच्या रेघा आपण प्रत्येकच साईडला काढून घ्यायच्या आहेत. चला तर मग काढून घेऊयात. चला तर आता आपल्या या रेघा काढून झालेल्या आहेत. याच्यानंतर आपण लाल रंग भरून घेणार आहोत मधल्या साईडला. लाल रंग भरून झाल्याच्या नंतर आपण मधल्या साई जे दोन टिपके आहेत तिथे आपण त्रिकोण काढून घ्यायचा आहे प्रत्येकच बाजूस. चला तर आता आपण प्रत्येकच त्रिकोणामध्ये पोपटी रंग हा देऊन घ्यायचा आहे.
पोपटी रंग देऊन झाल्याच्यानंतर आपण त्या त्रिकोणाच्या शेजारी जे चौकोनाच्या रेघा आल्या आहेत त्या त्रिकोणाला समांतर अशा चार चार रेघा या आपण काढून घेणार आहोत. चला तर मग काढून घ्यायच्या आहेत. पहा, एक, दोन, तीन आणि ही चार. आता त्याच्या विरुद्ध दिशेला ही त्याच प्रकारे एक, दोन, तीन आणि हे चार. आता अशाच प्रकारे आपल्याला प्रत्येक साईडला काढून घ्यायच्या आहेत रेघा. चला तर मग काढून घेऊयात. चला तर आता रेघा काढून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण त्याला ज्या रेघा काढलेल्या आहेत त्याची लास्ट जी जी रेघ आहे त्याला कर्व रेघा काढून सर्वच रेघा या अशा पद्धतीने जोडून घ्यायच्या आहेत. दोन, हे तीन, हे चार आणि हे पाच. अशा पद्धतीने आपल्याला सर्वच रेघा या जोडून घ्यायच्या आहेत. मध्ये आपल्याला लाल टिपका द्यायचा आहे, तो पसरवून घेऊन त्याच्या साईडनं पांढरे जेवढे टिपके मावतील तेवढे देऊन आतल्या साईडला बोटाच्या सहाय्याने ओढून आपण त्याला फुलाचा आकार देणार आहोत. पहा, अशा पद्धतीने आपण टिपके देणार आहोत.
अशा पद्धतीने आपण आतल्या साईडला ओढून फुलाचा आकार देऊन घेणार आहोत. आता अशाच प्रकारची डिझाईन ही आपल्याला उरलेल्या तीनही बाजूंना काढायची आहे. चला तर मग काढून घेऊयात. चला तर आता आपल्या दोन साईड या कंप्लीट झालेल्या आहेत. तर आपण त्याच्यामध्ये मधल्या साईडला चौकोनाच्या वरती तीन अर्धगोल काढून पाच पाकळ्या काढणार आहोत. मध्ये पानासारखी पाकळी व त्याच्या साईडला दोन दोन गोल पाकळ्या ह्या काढणार आहोत. पहा, अशा पद्धतीने मध्ये पाकळी काढली व साईडनं गोल पाकळ्या आपण काढणार आहोत. व त्याला पांढरा रंग देऊन घेणार आहोत, शेड करून घेणार आहोत. तर अशाच प्रकारची मधली पण डिझाईन आपल्याला उरलेल्या तीनही बाजूंना काढायची आहे. चला तर मग काढून घेऊयात. खूपच सुंदर आणि सुरेख अशी रांगोळी दिसणार आहे आपली. आणि आता मधल्या त्या अर्धगोलाला आपण ऑरेंज रंग भरणार आहोत, म्हणजेच भगवा रंग भरून भरणार आहोत.
चला तर अगदी दोन मिनटात आता आपली रांगोळी ही कंप्लीट होणार आहे. रांगोळी जर खरंच आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much for watching this video. Thanks a lot. अशाच नेहमी कलरफुल रांगोळ्या पाहत राहा व आपल्या अंगणासमोर, दारासमोर नेहमी रांगोळ्यांनी सजवत राहा. Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much. Thank you.